तर आपण मशानवासी आहेत. आपण कोण आहे?
स्मशान.
आपल्याला दुसरी जागा आवडत तर या करताना जो मसनात असतो तो
त्रैलोक्यात.
हा, तर या करताना मशान सोडू का? सगळ्याला बंधन आहे, पण मसनात
बंधन नाही.
तेहतीस कोटाला कोटी देवाला काय,
बंधन.
पण यांना बंधन नाही, मसनातल्याला सांगायचे.
बंधन नाही.
तर या करताना या विधीमध्ये तुम्हाला षडगुण संपन्न होण्याकरतानी सगुण कार्याकरतानी हे अष्टमूर्ती शंकरी रात्री म्हटलं सांगत नाही, पण हे ऐका, हे उत्पन्न करायला हेच, प्रलय करायला हेच, विघ्न आणायला हेच, संतोष करायला बी हेच.
येस. येस. येस.
आणखीन काय दिलं पाहिजे तुम्हाला? तुम्हाला सांगितलं त्या ब्रह्मचार्याने किती वर्णन केले की म्हणे बारा बरस तक काशी में अभ्यास करे तो नहीं बताए उन, मैं बंद लेकर वैसा जा रहा था, बाबा ने मेरे बंद खुले कर दिए. हे अष्टमूर्ती न भजन हाच बंद आहे, हाच यांना भजन म्हणजे बंद मोकळं तुटलाच बंद त्यांचा. तर.